विश्वगुरु संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांचा पायी पालखी सोहळा दोन हजार चोवीस आजचा हा अकरावा दिवस आणि प्रवास चालू असताना अ, राहुरीमध्ये काही वेळातच या पालखी सोहळ्याचं प्रस्थान होत आहेत. अ, रस्त्यामध्ये विसावा घेत असताना काही वारकरी या ठिकाणी अ, खेळ खेळत आहे. आपण बघू शकता सुंदर प्रकारचा असा पिंगळा गात गात प्रत्येकाच्या चेहऱ्यावर सुंदर असं हास्य, डोक्यावर कळस असेल, हातात वीणा, टाळ, मृदंगाच्या घोषामध्ये सुंदर असं सर्वजण भजन करत आहेत. आपण बघू शकता. या मध्ये जा.
बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा.
काय बोलायचं तुम्हाला?
हा
तुम्हाला काय बोलायचं बोला.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, बोली बोलतो देखा महाद्वारी बोली
आले त्याच्या सत्तेने या आले वागे, त्याच्या सत्तेने या आले वागे,
राजा सत्याने राजा सत्याने
आले वागे संता घरचा एक तुकडा मागे,
संता घरचा एक तुकाडा मागे,
ए संता घरचा एक तुकडा मागे,
ए संता घराचा एक डुकाडा मागे,
ए पिंगळा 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 महाद्वारे बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारे बोली बोलतो देखा,
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा,
ए पिंगळा महाद्वारे बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारे बोली बोलतो देखा.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा.
ये जरी नाही ऐकाल तरी दुसरा येईल, ये जरी
जरी नाही ऐकल दुसरा दुसरा येईल,
ए ये जरी नाही ऐकाल तरी दुसरा येईल,
हा ये जरी नाही ऐकल तरी दुसरा येईल, ये जरी नाही
आ सरते शेवटी काळ बांधून येईल,
हा सरत शेवटी काळ बांधून नेईल,
आ सरते शेवटी काळ बांधून येईल.
हा सरत शेवटी काळ बांधून नेईल.
ए एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दने आमचं काय बाजाईल,
आ एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दने आमचं काय बाजाईल,
ए पिंगळा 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 महाद्वारे बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारे बोली बोलतो देखा,
हा पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी
ए पिंगळा महाद्वारे बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारे बोली बोलतो देखा.
आले तमका.
सुंदर प्रकारचं असं या नगर हायवेवर संतश्रेष्ठ विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी थोडा पाच दहा मिनिटं विश्रांतीसाठी बसलेला आहे. सुंदर असं आपण अ, निसर्गरम्य असं अ, दृश्य बघू शकतात. प्रत्येक वारकऱ्याच्या मनात, हृदयात अगदी हास्य आहे आणि सुंदर असं माऊलींचा, विठू माऊलीचा जयघोष करत पिंगळा हे सर्व वारकरी गात आहेत. उत्तर महाराष्ट्र प्रस्तुत आनंदवारी, मी तुषार महाराज खालकर.
याची देही याची डोळा, अनुभवूया निवृत्तीनाथांच्या संगे पांडुरंगाचा सोहळा. Uttar Maharashtra News Network प्रस्तुत आनंदवारी. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर, दररोज फक्त आपल्या उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कवर.